Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रज्वल सोनटक्के आणि आपण पाहतात Vishwa 24 News. गायक छोटे मिलिंद यांच्या प्रसंगावधाने वाचला इसमाचा जीव. आज दिनांक 6 डिसेंबर रोजी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक छोटे मिलिंद वरुड तालुक्यातील उदापूर गावचा प्रोग्राम आटपून चांदूर बाजार मार्गे दर्यापूरला जात असताना मोर्शी ते चांदूर बाजार रोडवर चिखल सावंगी फाट्यावर एका टर्नवर एका 65 वर्षाचे इसम अपघात होऊन रस्त्याच्या कडेला पडलेले होते. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या मोबाईलवरून 108 नंबरवर कॉल केला. त्यांना पाणी पाजले व उपचाराकरिता मोर्शीला रवाना केले. सोबत गायक पॅड वादक अंकुश वानखडे, हिरूर पूर्णा हे होते. मित्रांनो, आपणास नम्र विनंती, कोणीही अपघातग्रस्त इसम आढळल्यास पोलिसांच्या कारवाईला न घाबरता लगेच 108 या क्रमांकावर कॉल करा व अपघातग्रस्त इसमाचा जीव वाचवा. आपला मित्र गायक छोटे मिलिंद, महाराष्ट्र कलावंत न्याय हक्क समिती तथा प्रेरणा फाउंडेशन जिल्हा अध्यक्ष, अमरावती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.